जनतेच्या प्रश्नासाठी सदैव उभं राहणं, कामातून बोलणारं नेतृत्व. प्रभाग क्रमांक 24 साठी स्वच्छ विचार, ठोस योजना आणि प्रामाणिक अंमलबजावणी. सामान्य माणसाच्या जीवनात बदल घडवणारा खरा विकास आमचे ध्येय आहे. आज दिलेले मत उद्या सुरक्षित आणि उज्ज्वल भविष्य घडवेल. प्रभाग क्रमांक 24 क मध्ये अधिकृत उमेदवार डॉक्टर सुशांत विलास सूर्यराव. प्रभाग क्रमांक 24 क, बटन क्रमांक 4, तुतारी वाजवणारा माणूस यांच्या व सोबत असणाऱ्या अ मधून सुषमा पाटील, ब मधून वैशाली खारकर, क मधून ॲडव्होकेट सुशांत सूर्यराव, ड मधून अक्षय ठाकूर ह्या उमेदवाराच्या प्रचारार्थ काल संध्याकाळी विटावा परिसरात जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार सुरेश बाळ्या मामा म्हात्रे, संघर्ष महिला संस्थेचे अध्यक्ष सौ ऋतुजा जितेंद्र आव्हाड व नताशा जितेंद्र आव्हाड, मस्कूद खान व इतर पदाधिकारी मान्यवर तसेच प्रभाग क्रमांकाचे 24चे महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच इतर मान्यवर बंधू भगिनी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खाली जे बसले आहेत ना, त्यांनी जाऊन जेव्हा प्रचारात जाता, लोक विचारतात, तेव्हा हे सांगायला पाहिजे की का मतं द्यावी. आता यातले विटावकर सगळेच असतील ना, तुम्ही सगळेच विटाव्यातले आहात. मग तुम्हाला काय वाटतं की विटाव्याचा अजून थोडंसं चांगल्या सुविधा झाल्या पाहिजेत का विटाव्यामध्ये? म्हणूनच तुतारी वाजवणाऱ्या माणसांवर शिक्का मारायला सांगा, कारण जिथे जिथे NCP Sharad Pawar म्हणजे साहेबांचे प्रतिनिधी नगरसेवक झाले नाहीत, त्या प्रभागामध्ये जास्ती काही फारशी कामं झालेली नाही आहेत. जिथे ज्या कळव्यामध्ये तुम्ही बघा त्या बाजूला जिकडे जिथे साहेबांची च्या प्रतिनिधींना निवडून दिलं मतदारांनी, तिथे बऱ्यापैकी डेव्हलपमेंट झाली. हेच तुम्ही सांगा सगळ्यांना की का द्यायची मतं. विटाव्याला काही काही ठिकाणी पाण्याचं खूप हाल आहेत, आम्हाला माहिती आहेत. आणि इन जनरल पण म्हणजे म्युन्सिपाल्टी एवढी वर्ष एका पक्षाची त्यांच्याकडे सत्ता आहे अबाधित, लोक त्यांना कायम निवडून देतात प्रत्येक वेगळ्या वेगळ्या मुद्द्यावर म्हणा, कधी कधी इमोशनल होऊन म्हणा, हिंदुत्व, मराठी असं तसं. आजही ठाण्याला डम्पिंग ग्राउंड नाही. जर का गावकऱ्यांनी बिचाऱ्यांनी, आम्हाला माहिती आहे तुम्ही दिव्याला कधी जाता का माहिती नाहीये, पण आपण जेव्हा दिव्याला आतमध्ये एंटर करतो तेव्हा इतकी प्रचंड दुर्गंधी येते की ते आजूबाजूचे लोक कसे राहत असतील.
पावसाळ्यामध्ये त्यांना दुर्गंधी येते, कचरा जाळला जातो तेव्हा भयानक प्रदूषण होतं, त्यांच्या घरांमध्ये धूर जातो. इतकी वर्ष इतकी लोकसंख्या वाढून देखील ठाणे म्युनिसिपाल्टीला एक स्वतःचं असं डम्पिंग ग्राउंड किंवा कचऱ्यावर प्रक्रिया करायचं अजूनही त्यांना टेक्निक अवगत नाही झालंय. हे खूप चुकीची गोष्ट आहे. साहेबांनी जेव्हा शाही धरण सांगितलं होतं की आपण बनवूया, तेव्हा फक्त राजकारणामुळे की त्याचं श्रेय सगळं दुसऱ्या पार्टीला मिळेल म्हणून त्यावेळेला ह्याच सत्तेत बसलेल्या लोकांनी विरोध केला होता. आज नवी मुंबईला स्वतःचं धरण आहे, त्यामुळे नवी मुंबईच्या लोकांना पाण्याचा इतका त्रास नाहीये जितका ठाण्याला आहे. आता एवढी लोकसंख्या
बघत असाल, दिवसेंदिवस नागरिकांचा आणि मतदारांचा प्रतिसाद हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षावर मजबूत होत आहे या विटामध्ये. कारण जे मागच्या वेळी निवडून आले होते या पक्षामधून, त्यांनी गद्दारी करून दुसरीकडे गेलेत. का? कारण का कामच केलं नव्हतं आणि तिकीट भेटणार नव्हतं, त्यामुळे या भीतीपोटी अगोदरच दुसरीकडे जाऊन बसलेत. परंतु गद्दारांना शिक्षा आणि धडा शिकवल्याशिवाय जनता मतदार राहणार नाही. आज तुम्ही बघत असाल तर सन्माननीय आव्हाड साहेबांनी जो कळवा उंबराचा केलेला असेल विकास, तसंच विटावात केलेली अनेक कामं आहेत का ती सांगण्यासारखी आहेत. बाकी ह्यांनी केलेलं काय, जे कामं केले ते आव्हाड साहेबांनी केलेली आहेत, त्याच्यामुळे ह्यांनी केलेले काही कामच राहिलेले नाहीत सांगण्यासारखी. आणि जो आज बघितलं का जी सभा झाली, अभूतपूर्व गर्दी होती आणि ज्या रॅल्या पण निघाल्या, चारही उमेदवारांच्या रॅल्याला गर्दी होती. आणि ही लढाई आहे ना, धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, आज लोकांनी दाखवून दिली. तेव्हा तुम्ही एक क्लिप बघितली असेल, व्हायरल झाले, लोक प्रश्न विचारतात तुम्ही काय केलं आमच्यासाठी, बरोबर आहे ना, त्याच्यातनंच त्यांना उत्तर मिळालेलं आहे. आणि स्थानिक स्थानिक आम्ही पण स्थानिक आहोत, बरोबर आहे. तर मी देखील या विटाव्यातला जन्मलेला मुलगा आहे. हां, आज वय वर्ष 42 वर्ष मी या विटावकरांची सेवा, म्हणजे 20 वर्ष तरी मी या विटावकरांची सेवा करतो आहे. त्याच्यामुळे त्यांचा लोकजनाधार, मतदार सर्व माझ्या पाठीशी आहेत आणि खंबीर आहेत. माझ्या पाठीशी बोलण्यापेक्षा सन्माननीय जितेंद्र आव्हाड साहेब हे नाव आहे, त्या या शक्तीच्या मागे सर्वजण एकवटलेले आहेत.